नमस्कार, मी प्रगती. आज आपण बनवणार आहोत मस्त असा nylon dhokla, म्हणजे इन्स्टंट नायलॉन खमण बनवणार आहोत. अगदी झटकेपट अशी recipe आहे. तर इथे मी घेतलेली आहे हिरवी मिरची लांब अशी कापून आणि त्यासोबतच एक पपया मस्त असं खिसून घेतलेला आहे, धुवून खिसून घ्यायचा. तर पॅनमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा राई घातलेली आहे आणि राई छान तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत कढीपत्ता. तर ढोकळ्याबरोबर खायला लागणारा जो संभारा असतो म्हणजे पपयाची चटणी थोडक्यात, ती आपण इथे बनवतो. तर छान असं इथे राई तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी मस्त अशी 8-10 कढीपत्त्याची पानं आणि एक 8-10 हिरवी मिरची अशा प्रकारे लांबट अशी कापून घेतलेली आहे. अर्धवट अशी लांब कापून घ्यायची आहे, त्यामुळे त्या संभारोला टेस्ट फार छान येते. तर इथे मी 1 चिमट हिंग घातलेला आहे आणि 1 चमचा हळद घातलेली आहे. तर छान असं मिरची हिंग आणि हळदीमध्ये परतवून घ्यायची आहे आणि त्यानंतर इथे पपई धुवून खिसून ठेवलेला आहे. तर त्याची साल वगैरे काढलेली नाही, डायरेक्ट मी खिसून घेतलेला आहे कच्चा पपई, तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि साधारण एखाद मिनिटसाठी आपल्याला छान असं हे परतवायचं आहे. तुम्ही पाहू शकता हा जो पपई आहे तो जास्त शिजवायचा नाही तर त्याला टेस्ट येत नाही. तर इथे मस्त असं मी परतवून झाल्याच्यानंतर 1 चमचा मीठ म्हणजे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून आपल्याला व्यवस्थित सर्व बाजूनी अगदी छान असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ आहे ते सर्व बाजूला लागलं पाहिजे. तर यात तुम्ही धणाजिरा पावडरही घालू शकता, पण मी नाही घातली. आणि याच्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस पिळणार आहे. तर अर्ध्या लिंबाचा रस पिळल्यामुळे चव फार छान येते संभारोला. तर इथे आपला papya Sambharo आपला तयार झालेला आहे. आपण आता इथे ढोकळ्याचं बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा निंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे, 3 चमचे साखर घेतलेली आहे आणि 1 ग्लास पाणी यामध्ये घालून हे मिश्रण जे आहे ते मी मिक्स करून साईडला ठेवून देत आहे. तुम्ही पाहू शकता साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे. तर इथे साखर विरघळलेली आहे. इथे मी 2 कप बेसन घेणार आहे ढोकळा बनवण्यासाठी. nylon dhokla आपण बनवतोय त्यासाठी हे मिश्रण मी बनवलेलं होतं. तर 2 कप बेसन इथे एका चाळणीमध्ये घेऊन छान असं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर ढोकळा बनवताना केव्हाही बेसन जे आहे ते चाळून घ्यायचं. तर इथे मी बेसन चाळून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि याच्यामध्ये मी अगदी 2 चमचे म्हणजे आपले 2 पळी असतात तेलाच्या, त्या 2 पळी तेलाच्या घातलेल्या आहेत. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि जे आपण साखर आणि निंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिडचं पाणी बनवलं होतं ते सुद्धा ह्यात घालून घेतलेलं आहे. तर परफेक्ट 2 कपला आपल्याला इथे 1 ते 1.5 कप पाणी लागणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट होतं. जर बेसन आपलं जाडं असेल तर पाणी जास्त लागतं, पण शक्यतो बेसन बारीक दळलेलं असावं जेव्हा आपण nylon dhokla बनवतो तेव्हा. तर अशा प्रकारे बॅटर माझं तयार झालेलं आहे. एक 20 मिनिटासाठी आपण हे साईडला ठेवून देऊया. तर इथे मी एका केक टिनला छान असं तेलाने ग्रीस करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता ग्रीस करून आपल्याला हे पॅन ठेवून द्यायचं आहे.
तर इथे आपलं बॅटरसुद्धा मस्त 20 मिनटं झालेले आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी 1 चमचा पाणी घातलेलं आहे आणि हे आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता लगेचच बेसनचा कलर जो आहे तो अगदी चेंज झाला आहे आणि मस्त फ्रॉदी म्हणजे अगदी फेसाळलेलं आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. तर या तेल लावून ग्रीस केलेल्या पॅनमध्ये म्हणजे केक टिनमध्ये हे सर्व बेसन जे आहे ते ओतून घ्यायचं आहे. थोडंसं टॅप करायचं आहे. इथे मी एका कढईमध्ये छान असं गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आणि त्याच्यावर हे पॅन ठेवून साधारण 20 ते 25 मिनटं हा ढोकळा जो आहे तो आपल्याला छान असा उकडवून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवायची आहे. तर 20 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता मी इथे चेक करत आहे कढईमध्ये, तर अगदी परफेक्ट असा आपला हा nylon dhokla जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. आणि एक महत्त्वाची टिपमध्ये याच्यामध्ये मी हळद यूज केलेली नाही. हळद यूज केली नसली तरीसुद्धा बेसनचा कलर फार सुंदर येतो, कारण बऱ्याच वेळेला जेव्हा आपण बेकिंग सोडा वापरतो तेव्हा हळद टाकल्यामुळे सोड्याला त्याचा कलर थोडा आहे तो अगदी लालसर टिपके असे ढोकळ्याला येतात आणि एक वेगळाच असा फ्लेवर येतो. त्यासाठी ढोकळा बनवताना केव्हाही हळद नाही टाकली तरीही चालेल. तर यापूर्वी ढोकळ्याचा एक व्हिडिओ जो आहे तो मी अपलोड केलेला आहे, तो चॅनलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. पण हा nylon dhokla जो आहे तो अगदी परफेक्ट स्पॉन्जी आणि तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट स्पॉन्जी आणि मस्त हलका फुलका असा हा ढोकळा बनवून तयार होतो आणि महत्त्वाचं म्हणजे इन्स्टंट ढोकळा आहे. तर इथे आपण ढोकळ्यासाठी लागणारी जी चटणी आहे गोड चटणी ती बनवतो. त्यासाठी इथे एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, अर्धा इंच अद्रक, 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि यातलेच ढोकळ्याचे एक 2-3 पीसेस घालून अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि 1 ते 1.5 चमचा साखर घालायची आहे, कारण ही चटणी जी आहे ती थोडीशी गोडसर असते. आणि पाणी घालून छान असे याची चटणी वाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता या चटणीचा कलर अशा प्रकारे येतो आणि खूप छान ही चटणी ढोकळ्याबरोबर लागते. तर बऱ्यापैकी गुजराती जेव्हा ढोकळी बनवतात तेव्हा अशी चटणी बनवली जाते. इथे आपण ढोकळ्याला मस्त असा एक तडका द्यायचा आहे. तर इथे एक 1.5 चमचा तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा राई आहे ती घातलेली आहे. राई तडतडल्यावर त्याच्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या अर्ध्या कापून घातलेल्या आहेत, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत 8 ते 10 आणि यामध्ये आपण थोडंसं हिंग घालायचं आहे. आणि इथे मी 2 चमचे साखर घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. तर 2 कप आपल्या बेसनच्या ढोकळ्यासाठी एक इथे मी 1.5 ग्लास पाणी यूज करणार आहे. तर हे सर्व थंड झाल्याच्यानंतर ही फोडणी थंड झाल्यावर आपल्याला या अशा प्रकारे ढोकळ्यावर टाकून घ्यायचे. वरून थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपला मस्त असा nylon dhokla अगदी परफेक्ट आणि खूप छान सॉफ्ट असं झालेला आहे. आणि हा ढोकळा घशामध्ये अजिबात लागत नाही, अगदी सॉफ्ट होतो. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे की अशा प्रकारे ढोकळ्याची चटणी, मस्त असा संभारो आणि त्यासोबतच ढोकळा सर्व करून घेतलेला आहे. तर नायलॉन ढोकळ्याची अगदी झटकेपट बनवलेली recipe तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला जरी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तुम्ही मला फेसबुक आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त चटपटीत अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.